होईल. त्यामुळे मी काय तुमच्यावरती टीका करणार नाही, पण आमच्या वाट्याला आलात तर मात्र आम्ही सोडणार नाही, हेही मी आपल्याला ठणकावून सांगते. गेल्या दहा वर्षामध्ये देशभरामध्ये प्रचंड बदल झाला. फक्त मोजके बदल मी आपल्या समोर मांडते आहे. देशामध्ये दोन हजार चौदा पूर्वी दोन हजार चौदाला ह्या युतीचं सरकार आलं, आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली देशात फक्त पन्नास वर्षापूर्वी चौदा विमानतळ होती, आज एकशे पन्नास विमानतळ देशामध्ये आहेत. पाचच शहरामध्ये मेट्रो धावत होते, आज वीस शहरामध्ये मेट्रो धावताना दिसत आहेत. दोन हजार चौदा पूर्वी तीनशे चौऱ्याऐंशी मेडिकल कॉलेज होती, आज सातशे मेडिकल कॉलेज आहेत. फक्त चारशे पन्नास युनिव्हर्सिटी होत्या, आज अकराशे युनिव्हर्सिटी आहेत. शहाण्णव हजार किलोमीटर चे नॅशनल हायवे होते, आज दीड लाख किलोमीटरचे नॅशनल हायवे आपल्याला नव्यानं तयार होताना दिसत आहेत. आणि ग्रामीण भागामध्ये तीन लाख पंच्याहत्तर हजार किलोमीटरचे ग्रामीण रस्ते आज तयार होताना दिसत आहेत. पन्नास वर्षापूर्वी एकही वंदे भारत ट्रेन आपल्या देशामध्ये नव्हती. क्लास वनच्या सुविधा असणाऱ्या एक्केचाळीस वंदे भारत ट्रेन आज माझ्या देशामध्ये धावत आहेत. सर्वात मोठा सौर ऊर्जा पार्क माझ्या देशामध्ये निर्माण झाला. सौरा सगळ्यात मोठा पुतळा माझ्या देशामध्ये निर्माण झाला. सर्वात उंच रेल्वे ब्रिज माझ्या देशामध्ये तयार झाला. पाच एम्स कॉलेज होती, आज बावीस एम्स कॉलेज झालेले आहेत. आज माझा देश सुरक्षित आहे, देशाच्या सीमारेषा सुरक्षित आहेत. एफ आर पी याच सरकारनं दिली. परत एकदा वाक्य म्हणते, एफ आर पी याच सरकारनं दिली आणि त्यामुळे अनेकांचे बाजार बंद झालेले आहेत. दोन हजार पाचलाही महापूर आलेला होता आणि दोन हजार एकोणीसलाही महापूर आलेला होता. दोन हजार पाचच्या महापुरामध्ये तुम्हाला काय मिळालं जर आठवा, आणि दोन हजार एकोणीसच्या महापुरामध्ये तुम्ही काय काय घेतलं हे आठवा. साधा पानपट्टीचं खोकं ज्याचं होतं, पाच बाय पाचची जागा होती, त्याला सुद्धा पन्नास हजार रुपये खात्यावरती मिळालेले आहेत. प्रत्येक घराघरामध्ये ज्यांचं नुकसान झाले होतं त्या प्रत्येकाला निधी देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. भ्रष्टाचारानं मोडून पडलेल्या या देशाला जागतिक लेवलला पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. अनेक प्रकारच्या टीका होत आहेत. जातीयवादी पक्ष आहे. मला सांगा, गेल्या पन्नास वर्षामध्ये किती बॉम्बस्फोट झाले आणि गेल्या पन्नास वर्षामध्ये किती जाती दंगली झाल्या आणि या दहा वर्षामध्ये किती झाल्या? जातीयवाद जातीयवाद पसरवणाऱ्यांच्याच डोक्यामध्ये जातीयवाद असल्यामुळं आज दुसरं काही बोलण्यासारखं नसल्यामुळं ह्या पक्षावरती फक्त जातीयवादाचं भांडं फोडलं जात आहे. त्यांना फक्त मला इतकंच विचारायचं आहे, युती सरकारनं ज्या एवढ्या सगळ्या योजना राबवलेल्या आहेत यातली अशी एक योजना मला सांगा जी फक्त विशिष्ट जातीच्या व्यक्तीसाठी आहे, विशिष्ट धर्माच्या लोकांसाठी आहे. ज्या ज्या योजना या सरकारनं राबवलेल्या आहेत, जो जो विकास केलेला आहे तो सगळ्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी आहे. या दहा वर्षामध्ये कुठेही मला दंगली झालेल्या दिसलेल्या नाहीयेत. या दहा वर्षामध्ये कुठेही मला बॉम्बस्फोट झालेल्या दिसलेल्या नाहीत. जरा कुठं आत घुसण्याचा प्रयत्न केला त्यांना सर्जिकल स्ट्राईकच्या माध्यमातून आम्ही जागा दाखवून दिलेला आहे. आज बॉर्डरवरती असणाऱ्या सैनिकांना पूर्ण स्वातंत्र्य देण्याचं काम आदरणीय पंतप्रधानांनी केलेलं आहे. अशा पद्धतीचं हे सरकार काम करत आहे. आमच्यावरती आणखीन एक आरोप केला जात आहे, हे पुन्हा सत्तेवरती आले तर संविधान बदलतील. बंधूंनो, तुमच्या लक्षात नसेल तर पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगते, आजपर्यंत या दहा वर्षामध्ये संविधानामध्ये एकदाही बदल झालेला नाही. मात्र पंडित नेहरूंनी सोळा वेळा संविधानामध्ये बदल केलेला आहे, तर इंदिरा गांधींनी एकतीस वेळा संविधानामध्ये बदल केलेला आहे. आणि आज संविधानाचं पुस्तक घेऊन कुणीतरी व्यासपीठावरती मिरवत आहे, त्यांनी आम्हाला प्रश्न विचारायचं कारण नाही की हे भविष्यामध्ये संविधान बदलतील. जरा इतिहास तुमचा वळून बघा. या युती सरकारच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये एवढा प्रचंड विकास झालेला आहे आणि या विकासाच्या माध्यमातून माझ्या तालुक्याला एक नवीन चेहरा मिळालेला आहे, ते म्हणजे आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब. खरोखर आपण खूप भाग्यवान आहोत. मागच्या पंचवार्षिक आताही विरोधक असा प्रश्न विचारत आहेत की आता कुठल्या पक्षाचा झेंडा तुम्ही का घेतलेला नाहीये. त्यांना मला सांगायचं आहे, शेर अकेला आता है, झुंड से तो गिधड आते हैं. साहेबांचं कामच एवढं प्रचंड आहे की राजेंद्र पाटील यड्रावकर हे नाव वाचल्या वाचल्यास पुढचं चिन्ह पण बघायची गरज नाही, खटाखट बटणं दाबली जाणार आहेत. एवढं काम या माणसानं या भागामध्ये केलेलं आहे. आणि त्यामुळं साहेब, भविष्याची ही झोळी भरावी असं उदार आपलं दातृत्व आहे, भविष्याची ही झोळी भरावी असं उदार आपलं दातृत्व आहे. आणि इतिहासानंही मागं वळून बघावं इतकं उत्तुंग कर्तृत्व साहेब आपण अवघ्या अडीच ते तीन वर्षामध्ये केलेलं आहे. एखाद्या आमदाराला संपूर्ण मतदारसंघामध्ये विकास करणं शक्य नसतं, तेवढा एका एका गावामध्ये साहेबांनी विकास केलेला आहे. माझ्याकडे आलेला माणूस हा कुठल्या जातीचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या पक्षाचा आहे याचा विचार न करता हा शिरोळ तालुका माझा मतदारसंघ आहे, या मतदारसंघातील प्रत्येक व्यक्ती माझा माणूस आहे हा विचार करून समोर आलेल्या व्यक्तीचं काम शंभर टक्के पूर्ण होणारच हा विश्वास साहेबांनी या तालुक्यातील प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये निर्माण केलेला आहे. म्हणून आमदार असावा तर यड्रावकर साहेबांसारखा असावा. पहिल्यांदा आमदार पदाची संधी मिळाल्यानंतर साहेबांनी संधीचं सोनं तर केलंच, पण तालुक्याला हिऱ्यासारखं चमकवण्याचं काम सुद्धा साहेबांनी केलेलं आहे. आज प्रत्येक गावागावामध्ये विकास निधी इतका पोहोचलेला आहे, इतका पोहोचलेला आहे, जो सर्वे होत आहे, सर्वे विशिष्ट पक्षाचे विशिष्ट गटाचे लोक हे सर्वे करत आहेत. सर्वे करत असताना साहेब मला एका ठिकाणी असा फोन आलेला होता की मॅडम आम्हाला विचारणाच झालेत. मी म्हटलं का, अहो अखंड गावच यड्रावकरांचं आहे, ते शोधून शोधून माणसं व्हिडिओ करतायत की यांनी काय काम केलं नाही, यांनी काय काम केलं नाही. म्हणजे यड्रावकर साहेबांची जी माणसं आहेत त्यांना प्रश्न विचारायचे नाहीत, त्यांचे व्हिडिओ घ्यायचे नाहीत. अशा प्रकारचे व्हिडिओ आता साहेब व्हायरल व्हायला लागलेले आहेत, तेही आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. एकट्या कुरुंदवाड शहरामध्ये साहेबांनी तीस कोटीचा निधी आणलेला आहे, याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीचं काम साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे.
अनेक प्रकारच्या योजना साहेबांनी राबवलेल्या आहेत, आपल्या सगळ्यांना त्या माहीत आहेत. पण त्या योजनांच्या बद्दल असंही बोललं जात आहे की भविष्यामध्ये परत हे सरकार आलं तर कदाचित काही योजना बंद पडतील. त्यामध्ये सगळ्यात जास्त डोळा आहे साहेब आमच्या लाडक्या बहिणींवरती. अशा प्रकारच्या अफवा उठलेल्या आहेत की इलेक्शन तोंडावरती आल्यामुळं लाडक्या बहिणीचे पैसे द्यायला सुरुवात केलेली आहे. काही बायकांनी मला अडवून विचारलं सुद्धा की मॅडम खरंच हे युतीचं सरकार ही योजना बंद करणार आहे? मी म्हटलं आत्ता किती मिळतायत? ती म्हणली दीड हजार. मी म्हणलं यड्रावकर साहेबांना मतदान कर, पुढच्या महिन्यामध्ये एकवीसशे रुपये तुझ्या खात्यावरती जमा होतील. कुणी सांगितलं म्हटलं हे योजना बंद होणार आहे? या सरकारनं सुरू केलेली दहा वर्षातली एकही योजना बंद पडलेली नाही. विरोधकांनी काय केलं की ही योजना बंद पडणार बंद पडणार असं म्हणत त्यांच्या लक्षात आलं लाडक्या बहिणी काय युती सोडायला तयार नाहीयेत, म्हणून आता त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये लाडक्या बहिणीला तीन हजार द्यायला सुरुवात केली. अरे वा रे वा तुमचं राजकारण. आम्ही दीड हजार दिले तर म्हणे महाराष्ट्र सरकारच्या तिजोरीत एवढ्या एवढ्या कोटीचा बोजा पडला आणि मग तुम्ही आल्यानंतर तीन हजार देणार आहे त्याचं काय? म्हणजे आमच्या योजना ज्या जनतेपर्यंत पोहोचत आहेत, माझ्या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, माझ्या भगिनीच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, माझ्या विद्यार्थ्याच्या खात्यावरती जमा पैसे होत आहेत, तरुणाच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत, ह्या सगळ्या योजना या दहा वर्षामध्ये या सरकारने आणलेल्या आहेत. आदरणीय यड्रावकर साहेबांनी या प्रत्येक योजनेचा लाभ या तालुक्यातील प्रत्येक महिलेपर्यंत, प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा स्वतःला स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करण्यासाठी काही नसतं ना, तेव्हा तो विरोधकांवरती टीका करत असतो. येता येता साहेब मला एक पोस्टर बघायला मिळालं, त्या पोस्टरवरती आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो मला दिसला. मला त्या पोस्टरचा अर्थच कळाला नाहीये. खालची जी व्यक्ती होती ती बाळासाहेब आदरणीय बाळासाहेब ठाकरेंच्या गटाची पण नाहीये, ना त्या पक्षाची आहे ना त्या सरकारची आहे. तो फोटो लावण्यापाठीमागचा हेतू मात्र मला समजलाय, तो तुमचा तुम्ही मतदार बंधू आणि भगिनींनो समजून घ्या. खालच्या पद्धतीची टीका साहेबांवरती होती आहे, मात्र हिऱ्यासारख्या चमकणाऱ्या व्यक्तीवरती धूळ बसली म्हणून हिऱ्याची किंमत कधी कमी होत नसते, एवढं लक्षात ठेवा. आणि काहीही झालं तर येत्या वीस तारखेला पाच नंबरचं आदरणीय यड्रावकर साहेब यांचं जे शिट्टी हे चिन्ह आहे याच्या समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड अशा मताने विजयी करण्याची जबाबदारी आपली आहे. आणि त्यांना विजयी करून फक्त आमदार नाही मंत्री करायचं आहे आपल्याला. आणि आपल्या शिरोळ तालुक्याचा विकास जो सुरू आहे ह्या विकासाची घौदौड अशाच पद्धतीने चालू ठेवायची आहे. आणि आपल्या सर्वांकडून एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि